आमची निष्ठा हिंदू सम्राट बाळासाहेबांच्या प्रती आहे. म्हणजे आम्ही खोक्यांच्या मागे नाही गेलो, तर आम्ही श्रद्धेबरोबर कायम राहिलो. हा कोकणातला मतदार म्हणजे बाळासाहेबांचा परिवार आहे, तो मातोश्रीचा परिवार आहे. उद्धवजींवर सुद्धा तेवढंच प्रेम करणार आहे. धनुष्यबाण गेल्याचं दुःख तर आहेच. ज्या पद्धतीने उद्धवजी ठाकरेंना संपवण्याचा प्रयत्न केला, शिवसेना संपवण्याचा प्रयत्न केला, धनुष्यबाण, बाळासाहेब, भगवा झेंडा हे सगळं आता कोकणासहित संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला कळलेलं आहे. कारण मशाल तर आमच्या जगदंबेचीच आहे, भवानी मातेची आहे. फिशिंगवर, मच्छीमारीवर जो परिणाम झाला, आज आमच्या कोकण किनारपट्टीवर मासे मिळतच नाहीत. मिळालं तर त्यातल्या त्यात बांगडा, बाकी परराज्यातून आम्हाला पापलेट आणि प्रॉन्स आणावे लागतात. ही अवस्था झालेली आहे ते. दुर्दैवाने कोकण ही आता सध्याच्या राज्यकर्त्यांना सोन्याची अंडी देणारी कोंबडी वाटायला लागली आहे. मेलेल्या माणसांना जिवंत केले आणि शेकडो हेक्टर जमीन अदानींच्या नावे खरेदी केली गेलेली आहे. म्हणजे कोकण उद्ध्वस्त करण्याचं काम हे सरकार करतंय, त्याला आम्ही विरोध करणारच. आणि त्या ठिकाणी सुद्धा नीलम हॉटेल प्रायव्हेट लिमिटेड लिहिलं, त्याला आमचा विरोध होता. पस्तीस वर्षाच्या राजकारणामध्ये नारायण राणेने कोकणामध्ये किती प्रोजेक्ट उभे केले ते दाखवावे.
आवडती डिश कुठली आहे तुमची?
हा कोंबडी वडे.
नमस्कार, आपण आहोत रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात. आत्ता आपण आहोत राजापूरमध्ये. राजापूर म्हटलं की इथली गंगा, राजापूरची गंगा महाराष्ट्राला ठाऊक आहे. इथं आत्ताच भेटणार आहोत आपण विनायक राऊतांना, शिवसेना उद्धव Balasaheb Thackeray गटाचे उमेदवार. चला तर गप्पा मारूया विनायक राऊतांशी. नमस्कार. सगळ्यात आधी मी ओळख करून देतो विनायक राऊत साहेब, मी तुमचे मनापासून धन्यवाद देतो तुम्हाला, कारण इतक्या घाईमध्ये तुम्ही वेळ दिलात.
नमस्कार, धन्यवाद.
आपण राजापूरमध्ये आहोत. मतदारसंघाचा दौरा तुमचा आटपत आलेला आहे, प्रचाराचा अगदी शेवटच्या टप्प्यात आहे. हा मतदारसंघ खूप अवघड डोंगराळ मानला जातो. लोक कोकणात पर्यटनासाठी येतात, पण तुम्ही हा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व गेले दोन टर्म केलेलं आहे. काय पद्धतीची रचना आहे?
बघा, ह्या संपूर्ण कोकणचा म्हणजे अगदी परशुराम मंदिरपासून चिपळूणच्या ते थेट गोवा आणि तिकडे पलीकडे दोडामार्गच्या मांगेली गाव बेळगावच्या बाजूला जवळजवळ चारशे किलोमीटर लांबीचा मतदारसंघ जवळजवळ आहे. पूर्वेकडे पूर्णपणे सह्याद्री घाटमाथा आणि पश्चिमेकडे अरबी महासागर अशा पद्धतीने ह्या मतदारसंघाची रचना आहे. जवळजवळ तसे पाहिले तर बावीसशेच्या आसपास गाव आहेत, तेवीस हजाराच्या आसपास वाड्या आहेत आणि आमची इथली गावांची जी व्यवस्था ही वाडीनिहाय गावांची रस्ता व्यवस्था असते. त्यामुळे ह्या सह्याद्री पट्ट्यामध्ये उंचत उंच सर्वात मोठं उंच गाव आहे ते लांजा तालुक्यातलं माचाळ गाव. जवळजवळ साडेतीन हजार फूट उंचीवरचं गाव आहे ते. आणि विशाळगडावर ज्या वेळेला मोगल सैन्य होतं त्यावेळेला त्यांच्या टेहळणीसाठी काही ठिकाणी जे सैन्य ठेवलं त्याच्यामध्ये एक तो ठिकाण होतं, त्या त्याला आम्ही माच म्हणतो. टेहळणीसाठी उभा करणारा जो एक व्यवस्था असते त्याला माच म्हणतो. त्याच्यावरून माचाळ झालं. तीन हजार सहाशे फूट उंचीवरच्या गावावर तीनशे सत्त्याऐंशी लोकसंख्या होती. अत्यंत दुर्गम असा गाव, पण तेवढाच निसर्गाचं खूप मोठं देणं असलेलं तो गाव. सुदैवाने मी त्या गावात गेलो, दोन तास चढून वरती गेलो, दोन वेळा गेलो आणि तिसऱ्या वेळेला मात्र गेल्या जात असताना स्वतःची गाडी घेऊन जाण्याचं भाग्य लाभलं. जवळजवळ एकवीस कोटी रुपये खर्च करून एवढ्या मोठ्या उंच ठिकाणचा तो रस्ता बनवला. त्याच्या बाजूला उमरेने उमरवणेसुद्धा तसाच, जवळजवळ तो सुद्धा दीड एक हजार फूट उंचीचा तो गाव, अशीच दुरावस्था. पण आजसुद्धा ह्या संपूर्ण सह्याद्री पट्ट्यातले अनेक दुर्गम गाव आम्ही मुख्य प्रवाहामध्ये रस्त्याने जोडण्याचं काम केलेलं आहे आणि किनारपट्टीमध्ये सुद्धा जे गाव आहेत ते सुद्धा मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम केलेलं आहे.
रोज आप मी राजकीय प्रश्नांकडे थेट येतो. ज्यावेळी महाराष्ट्रात आणि भारतात महाराष्ट्र चर्चेत होता, शिवसेनेचे तुकडे पडत होते, त्यावेळी तुम्हाला का नाही वाटलं की आपण आपणही पक्षबदल करावा?
<laughs> आमची निष्ठा हिंदू सम्राट बाळासाहेबांच्या प्रती आहे. त्या दैवताची कृपा जर नसती तर माझा पूर्व म्हणजे भूतकाळ आहे तो मी रात्रशाळेमध्ये शिकलेलो आहे. त्यावेळेला दादरच्या फुटपाथवर बसून कब्बशा पण विकलेल्या आहेत. त्यावेळेला मला बाळासाहेबांनी जवळ केलं आणि शाखा प्रमुख केलं, नंतर नगरसेवक केलं, दोन वेळचं नगरसेवक पद, नंतर आमदार, नंतर खासदार. ह्या केवळ आणि केवळ दैवताची, बाळासाहेबांसारख्या दैवताची कृपा नसती, उद्धवजी ठाकरे साहेब साहेबांसारख्या पक्षप्रमुखांचं एक जबरदस्त आशीर्वाद नसता त्यावेळी एवढी पदं नाही भोगू शकत होतो. पण एवढी पदं ज्याच्या कृपेने मिळाली त्यांच्याशी खोक्यां घेऊन जर बेमानी करायचं ठरलं तर तो आमचा जागा शेवटी नरकातच असेल. आणि म्हणून आमचे जे संस्कार आहेत आईवडिलांनी केलेले, बाळासाहेबांनी केलेले, हे ज्यांनी उपकार केले त्या उपकारकर्त्याशी इमाने इतबारे राहून त्यांची सेवा चाकरी करणं हे आमच्यावर झालेले संस्कार आहेत. त्यामुळे आम्ही खोक्यांच्या मागे नाही गेलो, तर आम्ही श्रद्धेबरोबर कायम राहिलो.
हे तुमच्या मतदारांपर्यंत, शिवसैनिकांपर्यंत पोचतं आहे का?
शंभर टक्के शंभर. आणि त्यातल्या त्यात आमचा कोकणातला जो मतदार आहे, हा कोकणातला मतदार म्हणजे बाळासाहेबांचा परिवार आहे तो.
मातोश्रीचा परिवार आहे, उद्धवजींवर सुद्धा तेवढंच प्रेम करणार आहे. आणि कोकणातला माणूस अभ्यासू आहे, सुज्ञ आहे, विचारी आहे, त्याच्याकडे हे सर्व पोचलेलं आहे आणि मशाल चिन्ह मनामनामध्ये, घराघरामध्ये आणि हृदयाहृदयामध्ये आहे.
मी त्याच मुद्द्याकडे येणार होतो. धनुष्यबाणासाठी तुम्ही तुमची अख्खी हयात धनुष्यबाणाच्या चिन्हावर असती आणि चिन्ह बदलतं, हे पोचवण्यासाठी तुम्ही काय इथं करावं लागले तुम्हाला?
धनुष्यबाण गेल्याचं दुःख तर आहेच, परंतु ज्या गद्दाराने धनुष्यबाण संपवलं भारतीय जनता पक्षाच्या कपट कारस्थानाला बळी पडून आणि पूर्णपणे कोकणातून धनुष्यबाण जावं लागलं. आज माझं दुःख आहे, आमच्या ग्राम कोकणवासियांचं सुद्धा दुःख आहे, पण ज्या पद्धतीने धनुष्यबाण चोरून नेण्याचा प्रयत्न केला त्याची जाणीव आमच्या कोकणातल्या मतदारांना चांगली आहे. ज्या पद्धतीने उद्धवजी ठाकरेंना संपवण्याचा प्रयत्न केला, शिवसेना संपवण्याचा प्रयत्न केला, धनुष्यबाण, बाळासाहेब, भगवा झेंडा हे सगळं आता कोकणासहित संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला कळलेलं आहे. आणि त्यामुळे मशाल चिन्ह पोचवायला आम्हाला अडचण काही नाही, कारण मशाल तर आमच्या जगदंबेचीच आहे, भवानी मातेची आहे आणि आमच्याकडे प्रथा परंपरा आहे, त्याच्यामध्ये मशाल चिन्हाला खूप मोठं महात्म्य आहे आणि ते म ते मशाल चिन्ह मिळाल्यामुळे मतदारसुद्धा आनंदित आहे.
या भागामधल्या विकास प्रकल्पांची कायम चर्चा होती, त्यातही पेट्रोकेमिकलचा बारसूसारखा प्रकल्पाबद्दल खूप चर्चा झाली. त्यावेळी उद्धव ठाकरेंनी त्याच्या विरोधात भूमिका घेतलेली होती. आणि आता काय परिस्थिती आहे? तुम्हाला एका बाजूला विकासाचं आश्वासन पण द्यायचं आहे, विकास घडवायचा आहे, दुसऱ्या बाजूला प्रकल्पांना विरोध पण होतो आहे. कशा पद्धतीने तुम्ही ही भूमिका घेऊन जाताय?
बघा, इथले प्रकल्प कोकणचं निसर्ग, कोकणचं सौंदर्य, कोकणचं पर्यावरण ह्याचा ऱ्हास करणारे प्रकल्प असता कामा नये. हे केवळ आम्हीच नाही तर माननीय सुरेश प्रभू साहेबांनी सुद्धा अनेक वेळा सांगितलेलं आहे. आज इथे जे काय आहे, आंबा असतील, काजू असतील, आज काजू हे उत्पन्नाचं महत्त्वाचं साधन झालेलं आहे. आंबासुद्धा पहिल्या टप्प्यात जो आंबा येतो त्याच्यावर पूर्ण वर्षभर चालतं. समुद्र आहे, फिशिंग आहे, बांबू लागवड आहे, जांभ्या दगडाच्या खाणी आहेत, आहेत उपजीविकेचं साधन खूप आहे. पण अशा या संपूर्ण गावावर एक रिफायनरीसारखा प्रदूषणकारी प्रकल्प आणणं आणि कोकणातलं सध्या अस्तित्वात असलेली साधन सामुग्री भस्मसात करणं हे आम्हा कोकणवासियांना मान्य नाही आहे. आज लोटे परशुराममध्ये ज्या काय केमिकल फॅक्टरीज आहेत आणि त्याचं पाणी खाडी आणि समुद्राला सोडलं जात आहे. मग तुमची रत्नागिरीतले प्रकल्प आहेत, जिंदाल असेल, ह्याचं केमिकल वॉटर्स जे समुद्रात येतं त्याच्यामुळे फिशिंगवर, मच्छीमारीवर जो परिणाम झाला. आज आमच्या कोकण किनारपट्टीवर मासे मिळतच नाहीत, मिळालं तर त्यातल्या त्यात बांगडा, बाकी परराज्यातून आम्हाला पापलेट आणि प्रॉन्स आणावे लागतात, ही अवस्था झालेली आहे ते. त्यामुळे प्रदूषणकारी प्रकल्प आम्हाला नको आहेत, पण आम्हाला आमच्या याला पोषक ठरणारे, आता एन I am पीचा प्रोजेक्ट मी दोडामार्गला आणायचं ठरवलं होतं, माननीय श्रीपाद नाईक त्यावेळेला आयुष मंत्री होते, त्यांनी दिलं. उद्धवजी ठाकरे साहेबांच्या कारकिर्दीमध्ये जमीनसुद्धा दिली, पण श्रीपाद नाईकने ॲक्सिडेंट झाला, उद्धव साहेब गेल्यानंतर तो प्रकल्प बासनात गुंडाळून ठेवला. आम्ही इथे जो जैतापूरचा प्रोजेक्ट आहे आज पूर्णपणे वैरान वाळवंट आहे तिथे, म्हणजे माळरान प पसरलेलं आहे, गुराढोरांना चरायला जागासुद्धा शिल्लक राहिलेली नाही, पण जागा अडवून टाकलेली आहे. त्या ठिकाणी अणुऊर्जा तर होणं शक्यच नाही. मग आम्ही मागणी केली आम्हाला ग्रीन एनर्जीचा प्रोजेक्ट तिथे द्या, तो चांगला, त्यासाठी अजून आणखी आम्ही जागा देतो.
बरोबर,
आम्ही पेपर मिल मागितली, पेप्सीचा कारखाना आता समजा खेडमध्ये होतोय आता हळूहळू हळू, पण असे जे कोकणला पूरक ठरतील असे उद्योग आम्हाला द्या. आम्हाला फ्रूट प्रोसेसिंग द्या युनिट, एम एस एम ईच्या माध्यमातून चालणारे बाकीचे ट्रेनिंग सेंटर द्या. आमचा जो किनारपट्टी आहे हा वॉटर स्पोर्टला वॉटर स्पोर्ट्ससाठी खूप प्रसिद्ध आहे आणि त्या वॉटर स्पोर्ट्स स्पोर्ट्सला शास्त्रीय आधार मिळाला पाहिजे, म्हणून National Institute of Water Sports he institute आम्ही मागितलेली आहे आता.
ओके,
त्यामुळे खूप मोठ्या पर्यटकांना संधी, म्हणजे पर्यटक जे येतात त्यांना दर्जेदार वॉटर स्पोर्ट्स इथे प्राप्त करायला मिळेल. टुरिझम अँड डेव्हलपमेंटला चांगला बढावा देण्यासाठी Institute of Tourism and Development हे इन्स्टिट्यूट जर इथे चालू केली तर टुरिस्टना चांगलं त्याचा फायदा होऊ शकतो, टुरिझम व्यवसाय करणाऱ्यांना त्याचा फायदा होऊ शकतो. दुर्दैवाने कोकण ही आता सध्याच्या राज्यकर्त्यांना सोन्याची अंडी देणारी कोंबडी वाटायला लागली आहे, पण पूर्ण किनारपट्टी ही अनेक परप्रांतीयांनी स म्हणजे पूर्ण लुटली आहे.
बरोबर,
एवढंच नव्हे तर सह्याद्रीच्या पट्ट्यामध्ये अदानीचे सुद्धा दलाल आलेले आहेत.
बर.
म्हणजे पूर्वोत्तर राज्यामध्ये जे पॉवर प्रोजेक्ट क करत असताना त्यांनी फॉरेस्ट खात्याची जमीन बळकावली, त्याच्या बदल्यात आमच्या संगमेश्वर तालुक्यातली जमीन हडप केलेली आहे, मेलेल्या माणसांना जिवंत केले आणि शेकडो हेक्टर जमीन अदानींच्या नावे खरेदी केली गेलेली आहे. आम्ही आता ती काढली शोधून, पण केवळ आणि केवळ आत्ता पुन्हा ह्या रायगड, रत्नागिरी, सिंधू रत्नागिरी, रायगड, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग ह्या चार गावातले एक हजार सहाशे पस्तीस गाव आणि सहा लाख बेचाळीस हजार हेक्टर एवढी जमीन डायरेक्ट थेट सिडको सिडकोच्या ताब्यात द्यायचं महाराष्ट्र शासनाने चार मार्च दोन हजार चोवीसला जी आर काढला. त्याच्यामध्ये हे सगळे गाव आहेत, ह्या ग्रामपंचायती जातील, सिडको येईल, सिडकोचं डी सी रूल, सिडकोचं रिझर्वेशनचे अधिकार आणि जवळजवळ एवढी जमीन हस्तगत करत असताना तिथल्या स्थानिकांना कोणत्या न्याय देणार नाहीत. जांभ्या दगड हे सुद्धा आता एक सोन्याची खाण ह्या परप्रांतीय व्यापाऱ्यांना वाटायला लागली आणि शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांनी कोकणातल्या संग सगळ्या जांभ्या दगडाच्या खाणी ज्या ज्या गावामध्ये आहेत ते सगळे गाव आता सिडको प्राधिकरणाच्या खाली घेतले. किनारपट्टी घेतली, जांभा दगड घेतला, हायवेच्या बाजूची जमीन घेतली, म्हणजे कोकण उद्ध्वस्त करण्याचं काम हे सरकार करतंय, त्याला आम्ही विरोध करणारच.
सी वर्ल्डच्या नावाखाली narayan rane यांनी सी वर्ल्डला आमचा विरोध नव्हता, पण सी वर्ल्डच्या नावाखाली एक हजार तीनशे पाच एक एकर जमीन त्यांनी घ्यायचं ठरवलं.
बरं,
जगातले सगळे सी वर्ल्ड जास्तीत जास्त साडेतीनशे एकरमध्ये वरची सगळी जी जागा होती ना, नीलम हॉटेल प्रायव्हेट लिमिटेडच्या नावे ॲक्वायर करायची ठरली. चिपी विमानतळाला आमचा विरोध नाही, उलट चिपी विमानतळ आम्ही पूर्ण करून घेतलं आहे, आम्ही कार्यान्वित करून घेतलेलं आहे. दुर्दैवाने त्यावेळेला नारायण राणेने चिपी विमानतळ हा I R B सारख्या एका टोल वसूल करणाऱ्या ठेकेदाराला दिला. एम I D सीच्या माध्यमातून केला असता तो तो परिपूर्ण झाला असता, पण ह्या टोल वसूल करणाऱ्या ठेकेदाराने त्याचा सत्यानाश केला. आणि पण त्या विमानतळाच्या नावाखाली सुद्धा नऊशे सदोतीस एकर जमीन आजूबाजूच्या सगळ्या गावातली स्पेशल एस ई झेड म्हणून पेन्सिलने मार्क केली आणि त्या ठिकाणी सुद्धा नीलम हॉटेल प्रायव्हेट लिमिटेड लिहिलं. त्याला आमचा विरोध होता.
को तुम्ही ज्या पद्धतीची आकडेवारी सांगताय त्यानुसार कोकणी माणसाच्या जमिनीवर सगळे बाहेरून अतिक्रमण होतं. या माणसाच्या स्वभावामध्ये, या मतदाराच्या स्वभावामध्ये तुम्ही इतके दशकं राजकारणात आहात, साडेतीन चार दशकं राजकारण करताय, तुम्हाला काय बदल दिसते की नाही ते व्यवहारी झालंय मला द्या आणि मी बाहेर जाईन, अशा भूमिकेत आहे कोकणी माणूस?
नाही, काही वेळेला काय होतं की प्रशासनाला हाताशी धरून जे दलाल असतात हे मेलेल्या माणसांना पण जिवंत करतात. आणि कोकणामध्ये आमचं काय आहे की एक सातबारा आणि जवळजवळ दीडशे नावं असतात. अगदी संपूर्ण देशामध्ये परदेशामध्ये सर्व कोकण माणूस कोकणी माणूस गेलेला आहे आणि ह्या त्यांच्या नावांचा दुरुपयोग करून हे लोक खोटे नाटे दस्तऐवज करून त्या जमिनी हडप करतात. कोकणी माणूस हा जागृत आहे, पण तो बिचारा तेवढा आक्रमकपणा जी असली पाहिजे ती त्याच्याकडे नसते. पण तो विचारी आहे, विचाराने लढा देतो, पण आक्रमकपणाला तो थारा देत नाही. म्हणून या परप्रांतीय लोक जी दलालांच्या माध्यमातून जमिनी हडप करतात त्याच्यासाठी आता तो जागृत झालेला आहे आणि तो लढा द्यायला सज्ज झालेला आहे.
मी तुमच्या आत्ताच्या निवडणुकीकडे येतो. विरोधी उमेदवार तिकिटावर भाजपच्या लढतायत आणि केंद्रीय मंत्री आहेत narayan rane. तुम्ही त्यांच्यावर आरोपही करताय, एकेकाळी तुमचे सहकारी होते, त्याच्यानंतर विरोधात सुद्धा तुम्ही त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे, विरोधक म्हणून सुद्धा काम केलेलं आहे. काय पद्धतीनं तुम्ही त्यांच्याकडे बघताय विरोधी उमेदवार म्हणून?
बघा, आम्हाला म्हणजे मी ज्या वेळेला नगरसेवक होतो त्यावेळेला narayan rane सुद्धा नगरसेवकच होते. पण ठीक आहे, बाळासाहेबांची कृपा त्यांच्यावर खूपच झाली, आमच्यावर पण खूप झालेली आहे. पण त्यांना एक इन्कम टॅक्समधून चपराशाची नोकरी करता करता ते थेट मुख्य मुख्यमंत्री पदावर जाऊन बसले. त्यानंतर मोदी साहेबांच्या खात्यात त्या त्या लसावी मंत्री आहेत, म्हणजे एम एस एम ईचे मंत्री आहेत.
पस्तीस वर्षाच्या राजकारणामध्ये नारायण राणेने कोकणामध्ये किती प्रोजेक्ट उभे केले ते दाखवावं. विनायक राऊत दहा वर्ष खासदार आहे, पाच वर्ष सत्ताधारीमध्ये, पाच वर्ष विरोधकामध्ये, पण सत्तेमध्ये असताना सुद्धा मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग आज जो पूर्ण होतोय, गडकरी साहेबांनी निधी तर भरपूर दिला, पण तो कार्यान्वित आणण्यासाठी विनायक राऊतने जी मेहनत घेतली ती गडकरी साहेबसुद्धा मान्य करतील. एन I am पीचा प्रोजेक्ट असेल नव्हे तर नारायण राणेने सिंधुदुर्गामध्ये, रत्नागिरीमध्ये राजापूरच्या खाडीच्या पलीकडे ते आलेच नाही, पण सिंधुदुर्गामध्ये अनेक विकासात्मक प्रोजेक्ट आणले, पण ते सगळे कुटुंबाचे आणले. मग स्वतःचं खाजगी मेडिकल कॉलेज, स्वतःचं मेडि हॉस्पिटल, स्वतःचं इंजिनिअरिंग कॉलेज, स्वतःचं म्हणजे फिश ऑइल फॅक्टरी, हे सगळे स्वतःपुरती मर्यादित ठेवली. विनायक राऊतने तसं नाही केलं. विनायक राऊतने मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब झाल्यानंतर पहिलं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज हे आम्ही सिंधुदुर्गाला आणलं, नऊशे सहासष्ट कोटीच्या तरतुदीसहित, आणि त्याचं म्हणजे ॲक्च्युली चालूसुद्धा झालं, तीन बॅच झाले. पण दुर्दैवाने म्हणजे आता त्याचं टेंडरिंग होऊन दोन चार महिन्यामध्ये काम प्रत्यक्ष चालू होईल तिथे पाचशे बेडच्या हॉस्पिटलसहित. पण आम्ही त्याच वेळेला जी कॅथलॅब मंजूर करून आणली होती ती मात्र दुर्दैवाने आता दोन महिन्यापूर्वी सिंधुदुर्गाच्या ऐवजी सोलापूरला पाठवण्याचं काम या भाजपच्या सरकारने केलं. का तर नारायण राणेंच्या हॉस्पिटलमध्ये कॅथलॅब आहे, ती बंद पडू नये, आठवड्यातून एकदा चालते, ती कायम बंद पडू नये म्हणून गव्हर्नमेंटची कॅथलॅब पाठवली, पण पुन्हा ती आम्ही आणणार. पण लोकांच्या हिताचे त्यांनी किती प्रश्न सोडवले आणि स्वतःच्या स्वार्थासाठी किती प्रकल्प राबवले ह्याचं जर अवलोकन केलं तर ते त्यांनी सर्वच काही स्वतःसाठी, आम्ही एकही स्वतःसाठी केलेलं नाही. माझ्या नावावर माझं हे पाच चौथं ॲफिडेविट आहे. माझ्या नावावर माझ्या वडिलांनी जी ठेवलेली जमीन आहे दोन एकर वीस गुंठे, तीच जमीन आजही आहे. त्याच्या व्यतिरिक्त एक इंच जरी जमीन सिंधुदुर्ग, रत्नागिरी, महाराष्ट्र, भारत आणि परदेशामध्ये जर कमवली असेल तर कोणी दाखवून द्यावं, घेतले कोणी दाखवून द्यावं, लोकांना लुबाडून घेतले असेल दाखवून द्यावं. हां, माझ्या स्वतःच्या दोन्ही जिल्ह्यामध्ये आम्ही पक्षाचं कार्यालय उभं केलं, पण एक एक म्हणजे टक्केवारीचा माझ्यावर आरोप काही वेळेला करायचे म्हणून करतात, त्यांच्याकडे काहीच नाही म्हणून करतात, पण एकाही ठेकेदाराने दाखवून द्यावं की विनायक राऊतला मी सिंगल पैशाची चहा पाजलेली आहे. आम्हाला सेवा धर्म महत्त्वाचा आहे आणि कार्याने आम्ही लोकांपर्यंत पोचायचा प्रयत्न करतो.
यावेळी तुमच्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदा असं दिसतं की तुमचे कुटुंबीय सहभागी आहेत का? हे पहिल्यापासून सहभागी असतात?
नाही,
मुलगी आहे, अजून कुटुंबातले इतर सदस्य हे असतात कायम सहभागी?
आहे की आहे की आहे मुलगा मुलगी, पण ते सहभागी जर झाले तर त्याचा दुरुपयोग करून मलाच आमदार करा, मला जिल्हा परिषद सदस्य करा, अशा पद्धतीचे
कारण तो ट्रेंड ह्या मतदारसंघामध्ये, या जिल्ह्यामध्ये खूप आहे की मी हां
तो त्यांच्याकडे, आमच्याकडे नाही. आमची मुलं एक पक्षाचं काम वडिलांना विजयी करण्यासाठी जे जे मदत करायचं आहे ते आपल्या पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतात. आमची मुलं जबरदस्ती करत नाही. हे सगळे पदाधिकारी आहेत, पाहिजे तर विचारा. अगदी नम्रपणा जो वडिलांचा आहे तो त्यांच्यामध्ये आहे आणि फक्त पक्षाचं कर्तव्य म्हणून करतात. कर्तव्य बजावत असताना म्हणजे अधिकार गाजवणं हे माझी मुलं कधी नाही करणार.
मी मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्याकडे होतो. थोडा लायटर, खूप गंभीर असा प्रचाराचा भाग बाजूला ठेवून चारशे किलोमीटरचा हा सगळा टप्पा मतदारसंघाचा असतो. तुमच्या प्रचाराचा दिवस कधी सुरू होतो आणि संपतो कुठं? परत घरी जाता येतं का?
मी सकाळी दहा ते रात्री दोन हा माझ्या प्रचाराचा वर्किंग पिरियड असतो प्रत्येक वेळेला, केवळ प्रचाराच वेळे नाही. मी माझ्या महिन्यातले वीस दिवस माझ्या मतदारसंघासाठी देतो आणि सकाळी दहा साडेदहा ते रात्री दोन वाजेपर्यंत चालतं, पहाटे चार वाजेपर्यंत पण जातो. आम्हाला हरिनाम भजन कीर्तनाची आवड आहे, हरिनामाची आवड आहे. प्रवचनामध्ये बसतो, भजनामध्ये बसतो, सत्यनारायणच्या कुठे जातो तिथे भजन पण गातो, ही आवड आमची आहे. त्यामुळे वर्किंग आवर जर किती मोठा असला तरी आम्हाला थकवा येत नाही, उलट आनंद वाटतो.
या सगळ्या काळामध्ये तुमचं स्वतःचं फूड हॅबिट काही असं आहे की नाही नाही मला ह्या पद्धतीचंच मला जेवण
असं काय नाही, जिथे जातो तिथे भात चालतो, पेटी चालते, डाळ चालते. वाराच्या दिवशी मच्छी, मटण, चिकन, वडे, हा कोंबडी वडे, हा <laughs> नाही बाहेर पण मिळते, बाहेर पण मिळते.
आवडती डिश कुठली आहे तुमची? होय का? ते घरात की बाहेर कुठे? अच्छा
अगदीच नाही तर पहाटे साडेतीन वाजता पिठलं भाकर सुद्धा लोक करून घातलेले आहेत आत्ता ह्या दोन महिन्यापूर्वी सुद्धा.
अच्छा. या सगळ्यामध्ये तुमचं म्हणजे हा निवडणुकीचाच कालावधी नाही, पण ओव्हरऑल ॲज अ खासदार म्हणून काम करत असताना मनोरंजनाचं, एंटरटेनमेंट, रिक्रिएशनचं काय? तुम्ही पिक्चर बघता?
नाही, भजन कीर्तन हा माझं मनोरंजन.
ओके.
मी पिक्चर नाही, नाटक आवडतं मला, पण सध्या नाही. पण आता जिथे जिथे जातो तिथे भजनामध्ये बसणं, प्रवचनामध्ये बसणं, कीर्तनामध्ये, हरिनाम सप्त्यामध्ये बसून त्या हरिभक्त परायण साधू महाराजांचं वेळ मिळेल तेवढं कीर्तन ऐकणं हा माझा आवडता छंद आहे.
अगदी मनापासून पुन्हा एकदा मी धन्यवाद देतो. खूप वेळ वेळात वेळ काढून तुम्ही इथं आलात, बोललात आणि या गप्पा मारल्या. मी सकाळच्या डिजिटल टीमच्या वतीनं आणि आमच्या प्रेक्षकांच्या वतीनं तुमचे मनापासून आभार मानतो.
धन्यवाद. मला आनंद वाटला आपण एवढ्या लांब आलात आणि भेट झाली, खूप छान वाटलं आपल्याला भेटून.
Thank you, thank you sir.
धन्यवाद.
तर आत्ता आपण भेटलो विनायक राऊत यांना. विनायक राऊतांनी त्यांची भूमिका मांडली, गेल्या पस्तीस वर्षांचं त्यांचं काम मांडलं, राजापुरातल्या संगमाच्या पारावर या गप्पा रंगल्या. अशाच वेगवेगळ्या नेत्यांना आपण भेटत राहणार आहोत. राजकारण चालू आहे या मालिकेत, त्यासाठी सकाळचं यूट्यूब चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, कॉमेंट करायला अजिबात विसरू नका.